नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात ऊस उत्पादकांना दिलासा देणारे अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. ऊस उत्पादकांना खऱ्या अर्थानं दिलासा देण्याचं काम नरेंद्र मोदी यांनीच केलं, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते शिरूर इथं शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारसभेमध्ये बोलत होते. नरेंद्र मोदी यांनी ऊसाच्या एफ आर पी दरात तीनशे चाळीस रुपयांची भरीव वाढ केली. साखरेला एम एस पी लागू केला. इथेनॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जोडधंदा उपलब्ध करून देण्यात आला. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना इन्कम टॅक्स आकारण्यात आला होता. त्याची महाराष्ट्रातील थकबाकी दहा हजार कोटी रुपयांवर गेली होती. शेतकरी आणि कारखाने यामुळे अडचणीत आले होते. महाराष्ट्रातील अनेक नेत्यांनी त्यासंदर्भात दिल्लीत खेटे घातले, मात्र सर्वांच्या पदरी निराशा आली. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी हा कर माफ केल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांना ऊसातलं काय कळतं असा सवाल काही ज्येष्ठ नेत्यांनी केला होता. पण मोदींनी आपल्या कार्यकाळात असे काही निर्णय घेतले की जे निर्णय आतापर्यंत कोणत्याही नेत्याला किंवा सरकारला घेता आलेले नाहीत, असं फडणवीस यांनी ठणकावून सांगितलं.
ज्यावेळेस मोदीजी निवडून आले त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातले जाणते नेते म्हणायचे, जाणते राजे म्हणायचे, मोदीजींना उसातलं काय कळतं, यांना साखर कारखानदारीतलं काय कळतं. पण साखर कारखानदारी करता आणि उसाच्या शेतकऱ्याकरता जे निर्णय नरेंद्र मोदीजींनी घेतले ते पन्नास वर्षात कोणी घेऊ शकलं नाही. बंधू भगिनींनो, तीनशे चाळीस रुपयांनी एफआरपी वाढवली आणि दुसरीकडे त्या काळात काय व्हायचं, साखरेमध्ये अशा प्रकारचं मॅनिप्युलेशन व्हायचं की उसाचा भाव जास्त आणि साखरेचा भाव कमी, कारखाने अडचणीत यायचे, एफआरपीचं पेमेंट अडायचं, मोठ्या प्रमाणात शेतकरी नागवले जायचे. पहिल्यांदा मोदीजींनी मिनिमम सेलिंग प्राइस ही साखरेवर लावली आणि यापेक्षा कमी किमतीत साखर त्या ठिकाणी विकली जाणार नाही सांगितलं. त्यामुळे सगळे साखर कारखाने वाचले. इथेनॉलच्या माध्यमातून जोड धंदा दिला आणि साखर कारखान्यांना उभं तर केलंच, पण शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतील ही व्यवस्था मोदीजींनी उभी केली आणि त्याही.